नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव. जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुरडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज वारे रविवार. सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. चना भाव या ठिकाणी हरभऱ्याला पाच हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. रजमा खरेदी चालू आहे. मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी बीड जिल्ह्यात.